आज पंचवीस सप्टेंबर हा जो दिवस आहे हा दीनदयाल उपाध्याय यांचा जन्मदिवस आहे. विसावं शतक हे भारतामधलं क्रांतिकारी शतक मानलं जातं, कारण भारतामध्ये जे काही परिवर्तन आलेलं आहे हे परिवर्तन त्या शतकामध्ये आलेलं आहे आणि या परिवर्तनाची फळे आपण चाखतो आहे. म्हणून विसावं शतक हे भारताच्या इतिहासामध्ये फार महत्त्वाचं आहे, कारण या शतकामध्ये अनेक महान विभूती या देशामध्ये जन्माला आल्या आणि या महान विभूतींनी हा देश आपापल्या परीने घडवण्याच्या दृष्टिकोनातून योगदान दिलेलं दिसून येतं. अशाच महान विभूतींमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं देखील नाव आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं वैयक्तिक आयुष्य जर तुम्ही पाहिलं तर अत्यंत दुःखमय आयुष्य, म्हणजे अत्यंत लहानपणापासून प्रचंड हाल अपेष्टा यातना, प्रचंड त्रास सहन करून त्यांनी त्या आयुष्याची उभारणी केली आहे. कारण त्यांच्या आयुष्याची कल्पना देखील करू शकणार नाही इतकं दुःख त्यांनी आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये दुःख भोगलेलं आहे. त्यांचं मूळ गाव तसं उत्तर प्रदेशामध्ये नगला चंद्रभान नावाचं त्यांचं मूळ गाव आहे. मथुरे शेजारी एक लहानसं खेडं आहे, ते त्यांचं मूळ गाव आहे. परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना मूळ गावी राहण्याचा फारसा कधी योग आला नाही, कारण त्यांचे वडील रेल्वेमध्ये नोकरीला होते आणि रेल्वेमध्ये नोकरीला असल्या कारणाने या गावाहून त्या गावावर सातत्याने भटकंती त्यांना करावी लागलेली आहे. तसं वडिलांची सावली देखील अवघ्या दीड वर्षापर्यंत त्यांना मिळाली. दीड वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले, सात वर्षाचे असताना आई वारली. नंतर मग ते आजोबाकडे राहायला लागले. ते तेरा चौदा वर्षाचे असताना आजोबा पण वारले. पुढे थोडं मोठं झाल्यानंतर त्याचा सांभाळ ज्या मामीने केला ती मामी देखील वारली, त्याचा भाऊ देखील वारला. म्हणजे वैयक्तिक आयुष्यामध्ये अत्यंत दुःखद घटना त्यांच्या वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दुःखद घटना त्यांच्यासोबत होऊ दे घडत गेल्या. पण या कोणत्याही दुःखद घटनेचा त्यांनी आपल्या अभ्यासावर, आपल्या कामावर कधीही परिणाम होऊ दिला नाही.
कारण या सर्व घटना ज्या झालेल्या आहेत ते शिक्षण घेताना झालेल्या आहेत. त्यांनी सलग एक ठिकाणी कुठेही शिक्षण घेतलेलं नाही, कारण त्यांचे मामा सुद्धा रेल्वेमध्ये होते, वडील पण रेल्वेमध्ये होते. म-, वडिलांच्या मृत्यूनंतर मामाकडे राहिले. मामांची ज्या ज्या गावाला बदली झाली त्या त्या गावाला ते शिकत राहिले. सर्वाधिक पहिलं शिक्षण त्यांनी राजगड येथे घेतलं. त्यानंतर ते शिखरला आले. दहावीची जी इंटरमिजिएटची जी परीक्षा आहे ती शिखरला पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. त्याच्याबद्दल शिखरचे जे महाराज आहेत या शिखरच्या महाराजांनी त्यांना स्कॉलरशिप मंजूर केली. त्यानंतरचं काही शिक्षण त्यांनी कोटाला घेतलं. तिथून मग ते पिलानीला गेले. बिर्ला परिवार भारतामधला जो श्रीमंत उद्योग समूह मानला जातो टाटा नंतरचा, हा बिर्ला समूहाचं पिलानी गाव आहे. या पिलानी गावामध्ये त्यांचं शिक्षण झालं आणि पिलानी गावामध्ये देखील ते प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांना बिर्लांनी स्कॉलरशिप जी आहे ती स्कॉलरशिप मंजूर केली आणि त्या स्कॉलरशिपच्या जोरावर कानपूर या ठिकाणी ते बी ए करायला गेले. कानपूरला त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण झालं. त्यानंतर त्यांना एम एचं शिक्षण घेण्यासाठी त्यांनी ॲडमिशन घेतलं. दुर्दैवाने एम एला असताना त्यांची मामे बहीण आजारी पडली आणि मामे बहीण एवढी प्रचंड आजारी पडली, तिची सेवा करण्यासाठी घरात दुसरं कोणी नसल्यामुळे त्यांना एम एची परीक्षा देता आली नाही. एम ए त्यांचं अर्धवट राहिलं. त्यानंतर मग त्यांना ते एम ए नंतर कधी पूर्ण करता आलं. मग नंतरच्या काळामध्ये, त्या काळामध्ये चांगला जॉब म्हणून शिक्षकाचा जॉब असतो, त्या दृष्टीने त्या काळामध्ये आज जसं बी एड आलेलं आहे तसं त्या काळात बी टी नावाची डिग्री होती. बी टी नावाची एक डिग्री होती. या बी टी नावाच्या डिग्रीचं शिक्षण घेण्यासाठी ते प्रयागराजला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी बी टीचं शिक्षण घेतलं. नंतरच्या काळामध्ये त्यांच्या मामांचा आग्रह होता की पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी सरकारी नोकरी करावी. त्या दृष्टिकोनातून त्यांनी परीक्षा पण दिली, ते उत्तीर्ण पण झाले, पण त्यांनी सरकारी नोकरी केली नाही. कॉलेजमध्येच असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो गोवळकर गुरुजी यांनी जो स्थापन केलेली संघटना होती हिंदू धर्मातल्या लोकांचं एकत्रीकरण करण्यासाठी, हा गोवळकर गुरुजींनी स्थापन केलेला संघाच्या शाखेमध्ये कॉलेजमध्ये असतानाच ते जायला लागले.
कॉलेजमध्ये असताना संघाचे ते काम करू लागले. विशेषतः संघाची जी विचारधारा होती, हिंदू राष्ट्रवादाची विचारधारा, ही हिंदू राष्ट्रवादाच्या विचारधारेचा त्यांच्यावर प्रचंड प्रभाव पडला. आणि मग त्यांनी ठरवलं की आपलं आयुष्य कोणत्याही प्रकारच्या सरकारी नोकरीमध्ये न वाया घालवता या देशांमध्ये जे हिंदू लोक आहेत यांची सेवा करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य जे आहे ते वेचण्याचा निर्णय घेतला. आणि उर्वरित आयुष्य मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून त्यांनी आपल्या जीवनाला सुरुवात केली. उत्तर प्रदेशातला लखीमपूर हा जो जिल्हा आहे, या लखीमपूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक या नात्याने कार्य जे आहे ते प्रचारक या नात्याने कार्य सुरू केलं. नंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये दोन प्रकारच्या विचारधारा जन्माला आल्या. सर्वात पहिल्या प्रकारची विचारधारा अशी जन्माला आली की या देशाचा विकास करायचा असेल तर आपल्याकडे कोणतं मॉडेल असलं पाहिजे? युरोपियन मॉडेल असलं पाहिजे की इंडियन मॉडेल असलं पाहिजे? विशेषतः जे भारतामध्ये एक जी मोठी फळी होती समाजवादी विचारधाराची, ही सर्व पाश्चिमात्य विचारांनी प्रभावित झालेली पिढी होती की या पिढीला समाजवाद, साम्यवाद, लोकशाही, धर्मनिरपेक्षता ही जी पश्चिमची मूल्य आहेत, या पश्चिमच्या मूल्याच्या आधारावर या देशाची जडणघडण व्हावी असा मानणारा एक विचार प्रवाह होता. विशेषतः या विचार प्रवाहामध्ये काँग्रेस होती, काँग्रेस होती, भारतातले समाजवादी पक्ष होते, भारतातले डाव्या विचारांचे पक्ष होते. या सर्वांचं भारताच्या जडणघडणीमध्ये पाश्चिमात्य कल्पना ज्या आहेत, ज्या विशेषतः ब्रिटिश काळामध्ये जन्माला आलेल्या आहेत, या ब्रिटिश काळामध्ये जन्माला आलेल्या कल्पनेच्या आधारावर भारताचा विकास घडावा किंवा भारताचं मॉडेल तयार करावं असं म्हणणारा एक गट होता. आणि त्याच्या विरोधात एक दुसरा गट होता जो पाश्चिमात्य मॉडेलला अमान्य करणारा होता. या दुसऱ्या गटामध्ये जे प्रमुख विचारवंत होते ते होते पंडित दीनदयाल उपाध्याय. ही जो दुसरा विचारधारा आहे की जी विचारधारा पाश्चिमात्य विकासाचं प्रतिमान, पाश्चिमात्य मूल्यांचं प्रतिमान नाकारते आणि भारतीय संस्कृती, भारतीय धर्म, भारतीय विचारधारा याच्या आधारावर जे प्रतिमान मांडतं, अशा विचारधारेमधले तत्वचिंतक म्हणून पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं नाव अत्यंत वरच्या श्रेणीचं घेतलं जातं. त्यांचं म्हणणं असं होतं की भारताचा जो स्व आहे, हा कुठंतरी हरपला आहे. हा का हरपला? तर त्यांचे म्हणणं असं आहे की या देशावर हजारो वर्ष भारतीय नसलेल्या लोकांचं राज्य होतं. हजार वर्ष इस्लामचं राज्य होतं, दोनशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं, म्हणजे जवळपास बाराशे वर्ष हा देश दुसऱ्या संस्कृतीच्या गुलामीखाली होता. त्याचा परिणाम असा झाला की या देशामधले लोक आपल्या देशातली स्वसंस्कृती विसरले, स्वविचारधारा विसरले. त्यांना असं वाटायला लागलं की या देशामध्ये पूर्वी काहीच नव्हतं. भारत हा जो देश आहे, या भारत देशामध्ये ना कधी समता होती, ना कधी न्याय होता, ना कधी लोकशाही होती, ना कधी एकात्मता होती. कारण भारत हा देश इतिहासामध्ये पराभूत लोकांचा देश मानला जातो, पराभूतांचा देश आहे. कारण भारताचा नेहमी इतिहासामध्ये पराभव झालेला आपला ऐकलेला आहे, वाचलेला आहे. म्हणून तशाच प्रकारची मानसिकता या देशातल्या लोकांची झालेली होती. आणि ही जी मानसिकता होती, ही मानसिकता बदलण्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी तत्वचिंतक काम करावं या उद्देशाने त्यांनी पहिला मुद्दा असा मांडला की या देशामध्ये साम्यवाद, समाजवाद, लोकशाही, धर्मनिरपेक्षता या कल्पना कधीही रुजू शकत नाही. कारण या कल्पना आपल्या देशाच्या मूळ कल्पना नाहीत. कारण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू जे भारताचे पहिले पंतप्रधान होते, त्यांनी समाजवादी अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. समाजवादी अर्थव्यवस्थेचे दोन वैशिष्ट्य आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे की सरकारीकरण. सरकारीकरण म्हणजे काय की सर्व गोष्टी सरकारी असल्या पाहिजे. शाळा, महाविद्यालय, कॉलेज, उद्योग धंदे सर्व सरकारी असले पाहिजे. आणि दुसरं उद्दिष्ट होतं की उद्योग धंदे व्यवसायावर सरकारचं नियंत्रण. म्हणजे भारतामध्ये जे जे उद्योग असतील, व्यवसाय असतील, याच्यावर गव्हर्नमेंटचा कंट्रोल असेल. पण याचा परिणाम काय झाला? पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी आपल्या लेखनामध्ये असं सांगितलं की सरकारीकरणामधून या देशाचं कधी भलं होणार नाही, कारण जे सरकारचं असतं ते कोणाचंच नसतं. कारण प्रत्येकाला वाटतं आपलं थोडं आहे, आपलं थोडं आहे, हे तर सरकारचं आहे, मला काय देणं घेणं आहे.
मला काय देणं घेणं, हे सरकारचं आहे, माझं थोडं आहे. मग त्याचं नुकसान झालंय काय, त्रास झाला काय? म्हणजे सरकारी गोष्ट ही नेहमी सरकारी राहते. त्यांनी शिक्षणाचं उदाहरण दिलंय की भारतामध्ये शिक्षणाचं सरकारीकरण करण्यात आलं, काय अवस्था झाली आपल्या देशामध्ये. शाळा कशा आहेत? प्रायमरीच्या जर स्कूल पाहिल्या तुम्हाला, सरकारी शाळा आहेत बघा प्रायमरीच्या, तिथं मास्तर असतो तर कधी विद्यार्थी नसतो, शाळा असते तर छप्पर नसतं. हा शिक्षणाच्या सरकारीकरणाचा परिणाम आहे असं त्यांचे म्हणणं आहे. म्हणून कारण सरकारीकरणामध्ये कोणीही काम करायला तयार नसतं, म्हणून हे जे सरकारीकरणाचं मॉडेल आहे, हे सरकारीकरणाचं मॉडेल या देशामध्ये कधीही सक्सेस होणार नाही असं त्यांनी त्या काळी म्हटलं होतं. दुसरी गोष्ट, उद्योग चालवणं हे कोणाचे काम आहे? उद्योग चालवणं हे सरकारचं काम नाही. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं म्हणणं काय होतं की उद्योग चालवणं हे सरकारचं काम नाही, कारण उद्योग चालवण्यासाठी जे कौशल्य लागतं ते सरकारकडे नसतं. आणि जर सरकारने उद्योग चालवण्याचा प्रयोग केला तर तो सरकारच्या अंगाशी येतो. आणि भारतामध्ये खरं ठरलेलं आहे, जे जे कारखाने सरकारने चालवण्याचे प्रयोग केले हे कारखाने तर सरकारकडून चाललेच नाही, उलट या कारखान्याचा तोटा भरून काढण्यासाठी सरकारला तिजोरीमधून पैसा द्यावा लागला. कारण हा जो समाजवाद नावाचा विचार आहे किंवा धर्मनिरपेक्षता विचार आहे, हा मुळात इथल्या मातीमध्ये निर्माण झालेला नाही आणि तो इथल्या मातीमध्ये निर्माण झालेला नसल्या कारणाने या देशातल्या लोकांना कधी रुचला नाही, कधी पचला नाही. म्हणून हा विचार भारताच्या विकासाचं प्रतिमान असू नये हे त्यांचं म्हणणं होतं. मग भारताचं विकासाचं दुसरं मॉडेल जे भांडवलशाही आहे ते समाजवादापेक्षा महाभयंकर आहे. त्या काळामध्ये दुसऱ्या मॉडेलची चर्चा सुरू होते की भांडवलशाही नावाचं मॉडेल जे अमेरिकेने एक्सेप्ट केलेलं आहे त्या मॉडेलचे काही लोक समर्थक होते. त्यांचं म्हणणं होतं की पहिल्या मॉडेलपेक्षा दुसरं मॉडेल महाभयंकर आहे. पहिलं मॉडेल परवडलं, दुसरं परवडणार नाही, कारण दुसऱ्या मॉडेलमध्ये माणसाला वस्तू म्हणून प्रेझेंट केलं जातं. भांडवलशाही काय करते? माणसाचं वस्तूकरण करते, मानवी भावनांना महत्त्व देत नाही, मानवाला यंत्रामध्ये रूपांतरित करते आणि मानवाचं वस्तू करण्याची प्रक्रिया झाल्यामुळे प्रत्येक माणसाकडे वस्तू पाहिली जाते. आता उदाहरणार्थ जाहिरात करण्यासाठी मुलींचा वापर का केला जातो?
बघा, कोणत्याही ब्युटी पार्लर असतील, मोठ्या मोठ्या जाहिराती असतील, याच्यामध्ये मुलींच्या मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो, कारण त्यांना शोपीस म्हणून सादर केलं जातं. जाहिरातींमध्ये शोपीस म्हणून सादर केलं जातं, एक वस्तू म्हणून, उपयोगाची उपभोगाची वस्तू म्हणून पाहिलं जातं, कारण भांडवलशाहीमध्ये व्यक्तीची गणना वस्तू म्हणून केली जाते. हे लक्षात घ्या. भांडवलशाहीचा उद्देश हा नेहमी नफा असतो. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये नफ्याला प्राधान्य असतं, नफ्याशिवाय कोणत्याही मानवी भावनांना तिथं महत्त्व नसतं. नफ्यासाठी कारखाना चालवला जातो. ज्या दिवशी मालकाला वाटलं माझा नफा कमी होईल, तो त्या दिवशी सर्वांना नोकरीवरून काढून टाकतो. म्हणून हे जे दोन्ही मॉडेल होते हे भारतासाठी अत्यंत घातक आहे. मग भारतासाठी मॉडेल आणायचं असेल तर ते आपल्या कल्चरमधून, आपल्या संस्कृतीमधून निर्माण केलं पाहिजे, त्यांचं असं म्हणणं होतं. म्हणून सर्वात आधी काय केलं पाहिजे, तर सर्वात आधी या देशातल्या लोकांचा स्वजागा केला पाहिजे. म्हणजे या देशाची संस्कृती आहे, या देशाची कल्चर आहे, या देशातल्या मूळ मातीची जी मूल्य आहेत या मूल्यांची प्रस्थापना केली पाहिजे. आपण धर्म आणि राजकारण वेगळं करण्याचा प्रयत्न केला. धर्मनिरपेक्षतेचे जे मॉडेल आहे त्या मॉडेलमध्ये असं मानलं जातं की धर्म आणि राजकारण वेगळं आहे, मुळात असं वेगळं करता येत नाही. कारण महात्मा गांधीजींनी असं म्हटलंय की धर्माविहीन राजकारण म्हणजे मृत्यूचा सापळा आहे. कारण धर्माशिवाय राजकारण असूच शकत नाही. कारण राजकारणामध्ये नैतिकता आणायची असेल तर त्याला धर्माची जोड देणं गरजेचं आहे. म्हणून गांधींच्या कल्पनेमधला जो अंत्योदयाचा विचार आहे, हा गांधींच्या कल्पनेमधला अंत्योदयाचा विचार पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी उचललेला आहे. अंत्योदय म्हणजे काय, तर देशाच्या विकासाची फळे या देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोचली पाहिजे. तुमच्या देशाचा विकास होतोय, पण विकासाची फळे मुठभर लोकांना प्राप्त होत असतील, त्याचे लाभार्थी जर मुठभर होत असतील तर तो विकास काय कामाचा. म्हणून पंडित दीनदयाल उपाध्यायाचं म्हणणं काय होतं की आपल्या देशामध्ये अंत्योदयाचा म्हणजे शेवटच्या स्तरामधला जो माणूस आहे, या शेवटच्या स्तराच्या माणसापर्यंत विकास पोचवायचा असेल तर या देशामध्ये कल्याणकारी व्यवस्था आणली पाहिजे. आणि या कल्याणकारी व्यवस्थेमध्ये म्हणजे जे मागास असतील, वंचित असतील, पिछडलेले असतील, या लोकांच्या विकासासाठी, कल्याणासाठी शासनाच्या माध्यमातून असतील, समाजाच्या माध्यमातून असतील, ते प्रयत्न केले पाहिजे. मग त्यांनी एक साखळ तयार केली. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा एकात्म मानवतावाद जो आहे, हा एकात्म मानवतावाद एक साखळ आहे. त्यांनी सर्पिलीकार असं म्हटलेलं आहे. म्हणजे साप जसं कुंडली मारतो, साप जसं कुंडली मारतो तशी कुंडलीमध्ये त्यांनी तिन्ही विचारधारा त्यांनी एकत्र केल्या आहेत. सर्पलीकार आकृती त्याच्यामध्ये दाखवली आहे. त्या आकृतीचा केंद्रबिंदू व्यक्ती आहे.
पंडित दीनदयाल उपाध्याय त्यांच्या एकात्म मानवतावादामध्ये असं मानतात की व्यक्ती चार तत्वामधून तयार झाला आहे. व्यक्तीची जी निर्मिती आहे ती निर्मितीची आपल्या संस्कृतीने चार तत्व सांगितलेले आहे, शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा. भारतीय संस्कृती कोणत्याही व्यक्तीचा विचार करताना या चार तत्वांचा विचार करतो, शरीर, मन, आत्मा आणि बुद्धी. पण पाश्चिमात्य संस्कृती ही फक्त दोन गोष्टींचा विचार करते, शरीर आणि मन. कारण पाश्चिमात्य देशांमध्ये भौतिकवादी विचारधारेला महत्व आहे. संपत्तीचं अर्जन, संपत्तीचा उपभोग याच्यापुरती पाश्चिमात्य विचारधारा आहे. पण भारतीय विचारधारा आहे त्याच्या पुढे जाऊन काम करणारी आहे, बुद्धीचा विचार करणारी, आत्माला महत्व देणारी. कारण हिंदू धर्मामध्ये आत्माबद्दल फार मोठं तत्वज्ञान आहे की आत्मा कधीही नष्ट होत नाही. गीतेमध्ये दिलेलं आहे, वेगवेगळ्या धर्मामध्ये दिलेलं आहे की आत्मा कधीही नष्ट होत नाही, तो फक्त शरीर सोडतो. म्हणून या देशामधल्या प्रत्येक व्यक्तीला नुसतं त्याचं शरीर असेल, मन असेल याचं भरण पोषण करायचं नाही, तर त्याच्या बुद्धीचं, त्याच्या आत्म्याचं भरण पोषण करायचं. म्हणून मानवता मानवतावादी जो एकात्म मानवतावाद आहे त्याचा केंद्रबिंदूचा पहिला घेरा जो आहे, म्हणजे सापाच्या कुंडलीमधलं पहिलं जे वर्तुळ आहे त्या वर्तुळामध्ये व्यक्ती आहे. आणि व्यक्तीच्या वर्तुळामधून दुसरं जे वर्तुळ तयार होतं ते आहे परिवार किंवा कुटुंब. एकात्म मानवतावादामध्ये काय म्हणतात, कारण व्यक्तीच्या एकत्रीकरणामधून मग परिवार निर्माण होतो. तिसऱ्या घेरामध्ये त्याने समाज ठेवलेला आहे, चौथ्या घेऱ्यामध्ये त्यांनी राष्ट्र ठेवलेलं आहे, पाचव्या घेऱ्यामध्ये त्यांनी विश्व किंवा ब्रह्मांड ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व घटक सुटे सुट्या विचार करायचे नाही. पश्चिमची जी विचारधारा आहे ती प्रत्येक घटकाचा सुटा सुटा विचार करते. व्यक्तीचा स्वतंत्रपणे, परिवाराचा स्वतंत्रपणे, समाजाचा स्वतंत्रपणे, राष्ट्राचा स्वतंत्रपणे आणि विश्वाचा स्वतंत्रपणे. पण हे सुटे नाहीत, हे एकमेकांशी कनेक्ट आहे. तर व्यक्तीशी या सर्व गोष्टी कनेक्ट आहे, म्हणून आपल्याला अनेकात्मक एकता आणायची आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय काय सांगतो की भारतीय संस्कृती अनेकतात्मक एकता याला महत्व देणारी आहे. म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की साम्यवादामध्ये काय मानलं जातं की श्रम करणारा खाणार. साम्यवाद काय म्हणतो, भाकरीवर अधिकार कोणाचा, श्रम करणाऱ्याचा. भांडवलशाहीमध्ये असं मानलं जातो भाकरीवर अधिकार कोणाचा, तर भांडवलदाराचा, भांडवल लावणाऱ्याचा, जो भांडवल लाईल त्याचा. पण पंडित दीनदयाल उपाध्याय असं मानतात की भाकरीवर अधिकार कोणाचा, जो जन्माला आला त्याचा.
कारण भांडवलशाही आणि साम्यवाद या दोन्ही व्यवस्था विशिष्ट वर्गाच्या अनुषंगाने आयडिओलॉजी मांडतात. भांडवलशाहीमध्ये कामगारांचा विचार आहे, आहे समाजवादामध्ये, आणि भांडवलशाहीमध्ये भांडवलदारांचा विचार आहे. पण समाजात काही फक्त दोन वर्ग नाहीत. म्हणून त्यांनी मानवी संस्कृतीचा एकात्म पद्धतीने विचार जो आहे तो एकात्म पद्धतीने विचार केलेला आहे. म्हणून ते असं मानतात की समाज म्हणजे व्यक्ती व्यक्तींचं एक गट नाही. आपण काय म्हणतो की अनेक व्यक्ती एकत्र आल्या की समाज तयार होतो, असं नसतं. अनेक व्यक्ती बस स्टँडमध्ये एकत्र आल्या म्हणून काय बस स्टँडमध्ये समाज असतो का? गर्दी असते बस पकडणाऱ्याची. समाज म्हणून जे सर्व समाज आपण केव्हा तयार होतो की आपल्या जाणीवासारखे आहे, आपल्यामध्ये काही भावनिक बंध आहे, तेव्हा समाज तयार होतो. म्हणून आपल्याला कुटुंबाची, परिवाराची, समाजाची, राष्ट्राची उभारणी करताना आपल्याला एकमेकांमध्ये बंध निर्माण करावे लागते. आणि भारतीय संस्कृती, भारताचा धर्म हा त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. कारण हिंदू धर्म असेल, हिंदू कल्चर असेल, ही इतरांना सामावणारी आहे. बघा, हिंदू कल्चरचं वैशिष्ट्य आहे की या देशामध्ये इतर धर्माचे लोक आले, इतर जातीचे आले, इतर वंशाचे असले, त्यांनी कोणाला ओमिट केलं नाही, वगळलं नाही. हे लक्षात घे. भारतीय कल्चरचं वैशिष्ट्य काय, त्यांनी इतरांना सामावून घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून ते असं मानतात की जी अल्पसंख्याक बहुसंख्याक अशी जी मांडणी केली आहे की मुस्लिम लोक अल्पसंख्याक आहेत, हिंदू लोक बहुसंख्याक आहे, ही मुळातच मांडणी चुकीची आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण या देशाची कल्चर जर एकात्म असेल तर या देशाच्या कल्चरचा मुस्लिम सुद्धा भाग आहे असं ते मानतात. आपण त्यांना अल्पसंख्याक मानून त्यांना या कल्चरमधून बाजूला करतो, कारण या देशातले मुस्लिम कधी काळी या देशाच्या कल्चरचे भाग होते. त्यांचे म्हणणं आहे की हे मुस्लिम काय मूळचे मुस्लिम आहेत का, ते इथंच झालेले मुस्लिम आहेत. म्हणून आपल्याला धार्मिक अँगलने जायचे नाही तर सांस्कृतिक अँगलने जायचं आहे. आणि जर सांस्कृतिक अँगलने आपल्याला जायचं असेल तर त्यांचं म्हणणं असं आहे की या देशामध्ये अखंड भारत, कारण संघाचे जे लोक आहेत या संघाच्या लोकांची अखिल अखंड भारताची जी कल्पना आहे त्या कल्पनेने त्यांनी एकात्म मानवतावादाच्या सूत्रामध्ये त्यांनी बांधण्याचा प्रयत्न जो आहे तो बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी पुण्याला ग्वाल्हेर या ठिकाणी जी भाषणं दिली आहेत या भाषणामध्ये त्यांची एकात्म मानवतावाद नावाची विचारधारा जी आहे ती विचारधारा त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. पुढे जनसंघ नावाचा पक्ष निर्माण झाला.
एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, जे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, यांनी काश्मीरच्या प्रश्नावरून राजीनामा दिला. कारण काश्मीर जेव्हा भारतामध्ये विलीन झालं तेव्हा काश्मीरसाठी दोन घटना ज्या आहेत, दोन घटना या देशात आल्या आणि त्याच्यानंतर जी जनसंघाची स्थापना झाली, या जनसंघाच्या स्थापनेमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. जनसंघाचे महामंत्री म्हणून अनेक वर्षे त्यांनी काम केलं आणि जनसंघामध्ये काम करताना त्यांना जो अनुभव आला, या अनुभवाच्या आधारावर त्यांनी हा जो एकात्म मानवतावाद मी जो तुम्हाला सांगितला तो मांडण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांचं ते काम चालू असतानाच जनसंघाचे अध्यक्ष बनले ते. ज्या वर्षी अध्यक्ष बनले त्याच वर्षी त्यांची हत्या झाली. दुर्दैवाने जनसंघाचे अध्यक्ष फक्त त्यांना त्रेचाळीस दिवस राहता आलं. मुघल सराय हे जे रेल्वे स्टेशन आहे, या स्टेशनवर त्यांचा अत्यंत संदिग्ध अवस्थेमध्ये त्यांचं शव सापडलं, त्यांची हत्या झाली असं मानलं जातं. त्यांचं हत्येचं गूढ आजही उकललेलं नाही, पण ते जे मुघल सराय रेल्वे स्टेशन आहे त्याला आता त्यांचं नाव जे आहे ते नाव दिलेलं आहे. तर विशेषतः जी पर्यायी विचारधारा आहे, कारण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे विकल्प आहेत, विशेषतः काँग्रेसच्या विचारधारेच्या विरोधातला जो विकल्प आहे, हा विकल्प मांडण्याचं काम पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी सुरू केलेलं होतं. आणि विशेषतः बी जे पीची, विशेषतः आज सत्तेवर जो पक्ष आहे त्याची जी आयडियॉलॉजी आहे, बी जे पीची जी विचारधारा आहे, या विचारधाराची बरीचशी बैठक, कारण बी जे पीचे जे आराध्य दैवत आहे ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आयडियॉलॉजी आहे. पण सावरकरांची आयडियॉलॉजी ही थोडी जहाल असल्या कारणाने पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी जो एकात्म मानवतावाद आहे, या एकात्म मानवतावादाला आजही बी जे पीच्या विचारधारेमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण त्यांनी भारतीय धर्म, भारतीय संस्कृती आणि भारतीय परंपरेच्या आधारावर ही विचारधारा मांडली आहे.